दादा, मी विचारत होतो, महिला मला राखी बांधत होत्या त्या, मायमाऊली तुला मिळाले का, तुझ्या अकाउंटला पैसे आले का?
2 ते 3 दिवसापासून लाडक्या बहिणीचे 4500 रुपये महिलांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. बऱ्याच महिलांना तुमच्या खात्यात 4500 रुपये जमा झाल्याचा मेसेजसुद्धा आला, परंतु अद्यापही काही महिला अशा आहेत की त्या महिलांना 1 रुपयासुद्धा त्यांच्या खात्यावर जमा झाला नाही. तर मग आज बारामतीमध्ये बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडक्या बहीण योजनेवर भाष्य केलं आहे. यावेळी अजित पवार यांनी महिलांना आश्वस्त केलं असून फॉर्म भरायला उशीर तरी झाला तरी घाबरू नका. एखाद्या भगिनीने ऑगस्टमध्ये जरी अर्ज केला असेल तर त्यांना पैसे आले नसतील तर राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा सरकारकडून करण्यात आली आहे. यावेळी विरोधकांनी टीका केली, वेडवाकडं बोलले, पण त्याला फार महत्त्व दिलं नाही, कारण महायुतीच्या वतीनं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विश्वास होता ही योजना चांगल्या प्रकारे आपण राबवू शकणार आहे, असे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं. कारण या योजनेच्या माध्यमातून आम्हाला आमच्या मातेला, मुलीला, आपण बहिणीला मदत करायची, असं म्हणत अजित पवार यांनी मोठी घोषणा केली. लाडकी बहीण योजना ही 1 जुलैपासून सुरू करण्यात आली आहे. मात्र महिलांनो, तुम्ही काळजी करू नका, कारण ऑगस्टमध्ये फॉर्म भरला तरी जुलैचे पैसे देणार असल्याचे आश्वासन अजित पवार यांनी महिला आणि बहिणींना दिले आहे. तर चांद्यापासून बांद्यापर्यंत 2.5 कोटी महिलांना दर महिन्याला 1,500 रुपये मिळणार. रक्षाबंधन या महिन्यामध्ये 2 महिन्याचे पैसे ऑगस्टमध्ये मिळणार असल्याचे अजित पवार यांनी लाडक्या बहिणींना मोठं आश्वासनसुद्धा दिलं आहे. तर अशा प्रकारे अजित पवार यांनी आता महिलांना 4500 रुपये ज्या महिलांना मिळाले नसेल त्यांनी त्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच जमा होणार आहे. तर आता या बहिणींना जर पैसे आले नसेल तर त्यांच्या खात्याला आधार लिंक आहे का, त्यांचं खातं अपडेट आहे का, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे, असं अजित पवार यांनी बारामतीत बोलताना सांगितलं आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या योजनेचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहावे हाच हेतू आपल्या यूट्यूब चॅनलचा आहे. आणि अजित पवार यांनी महिलेला हा दिलेला शब्द कितपत खरा ठरतो यावर सुद्धा महिलांचं लक्ष लागून आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे.